Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया थोडीशी वेगळ्या पद्धतीची अशी अंडा करी. थंडीचा मोसम सुरू झाला आहे, त्यामुळे संडे असो या मंडे रोज सर्वांना अंडे खायचे असतात, त्यामुळे आजच्या अंडा करी स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी इथे एक जाडबुडाचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये अगदी थोडंसं एक चमच्याभर तेल घातलं, पूर्ण बेसला तेल लावून घेतलं आणि त्यानंतर मध्यभागी एक छोटा स्टीलचा डब्बा ठेवला आहे, एखादी वाटी वगैरे ठेवू शकता. त्यानंतर चांगले पिकलेली अशी दोन ते तीन टोमॅटो घेतले आणि ते या भांड्यामध्ये ठेवून घेतले आणि व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसावं म्हणून टर्न करून घेतलं. आणि त्यानंतर छोट्या आकाराचे सहा ते सात कांदे कट करून घेतलेले ते सुद्धा या भांड्यामध्ये घातले. मध्यभागी हा डब्बा ठेवला आहे, एखादी वाटीसुद्धा ठेवू शकतो आपण. त्यानंतर कोथिंबीरच्या जाडसर अशा काड्या असतात त्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून कट करून घेतल्या. एक इंचभर आलं घेतलं, साल काढली. दहा पंधरा लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा भांड्यामध्ये घालून घेतल्या. झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्टसुद्धा थोडीशी वेगळी लागते. टोमॅटो कट करून त्यातले बिया आणि पूर्ण रस काढून घेतला होता मी, म्हणजे आपली जी टोमॅटोची घालूनसुद्धा ग्रेव्ही ही आंबटसर होणार नाही. त्यानंतर मध्यभागी जो डब्बा ठेवला होता त्यावरती मी अंडे ठेवले आहेत उकळायला, वाफवायला तीन. त्यानंतर दोन तीन मिरच्या घेतल्या होत्या सुकलेल्या, त्यासुद्धा भांड्यामध्ये घातल्या आणि झाकण ठेवलं आहे. वीस एक मिनटं या भांड्याला वाफ येऊ द्यायची, हलवायची वगैरे गरज नाही, कारण हे जे भांडं आहे त्याचं बेस खूप छान जाड असल्यामुळं ते करपत नाही आणि चांगल्या प्रकारे आपला कांदा टोमॅटो भाजून होतो. हलकासा गार झाला, त्यानंतर मी काढून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यात आणि तयार झालेली जी अंडे आहेत ती गार पाण्यात घातली आणि साल काढून घेतली. त्यानंतर आपला मसालासुद्धा तयार झाला आहे. थोडंसं पाणी घालून चांगली बारीक पेस्ट याची तयार करून घेतली आहे. आपण आता ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी मी भांडं परत गरम करायला ठेवलं, त्यामध्ये एक दीड ते दोन चमचा तेल घातला आहे, एक तेजपत्ता घातला, तयार केलेला मसाला घालून घेतला आहे. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवली आणि त्यानंतर लो फ्लेमला पाच ते सात मिनिटं हा मसाला परतून घेतला. हे बघा, मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलं आहे. आता आपण यामध्ये ड्राय मसाले घालूया. चांगलं परतून झाले होतं. त्यानंतर यातलं जे तेजपत्ता आहे त्याचा स्वाद पूर्णपणे मसाल्यात उतरला होता, त्यामुळे मी तेजपत्ता काढून घेतला. एक चमचा धना पावडर घातली आहे, घरगुती मसाला घातला आहे दीड चमचे, मिक्स करून घेतलं.
त्यानंतर तिखट घातलं आहे, दोन ते अडीच चमचे तिखट घातलं मी. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हलकंसं परतून घेतलं एक दोन मिनिटभर. त्यानंतर यामध्ये कोमट पाणी घातलं, एक ते दीड ग्लास कोमट पाणी घातलं आणि झाकण ठेवून हलकीशी ग्रेव्ही उकळून घ्यायची. त्यानंतर बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली वरून. परत एकदा पाच ते सात मिनटं ही ग्रेव्ही व्यवस्थित उकळून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आधीच. ग्रेव्हीला हलकीशी उकळी आली होती. त्यानंतर जे अंडे आहेत ती मी आज कट करून घेतले आहेत, तुम्ही पाहिजे तर अख्खेसुद्धा घालू शकता. मिक्स करून घेतलं आणि अंडे घातल्यानंतर एक फक्त दोन मिनिटासाठी ग्रेव्ही उकळून घ्यायची. त्यानंतर आपली ग्रेव्ही तयार आहे. थोडंसं झाकण ठेवलं आणि एक दोन मिनिटभर गॅसची फ्लेम लो ठेवून उकळून घेतली आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यानंतर एका ताटामध्ये कांदा आणि लिंबू सर्व केला आहे. त्यानंतर मस्त अशी गरमागरम आपली अंडा करी तयार झालेली आहे. भात, भाजी, भाकरी कशाबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. नक्की बनवून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.